तर उन्हाळा म्हटलं की नवीन नवीन आपल्याला ज्यूस ट्राय करायला आवडते किंवा लिंबू सरबत हे तर सगळ्यांच्याच आवडीचं आहे, पण त्याहीपेक्षा जास्त फ्रेश आणि ताजगी देणारं जर ज्यूस प्यायचं असेल तर हे ज्यूस तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी पुदिना ज्यूस बनवण्यासाठी थोडासा मसाला बनवून घेत आहे. तर इथे मी साधारण एक चमचा जिरं घेतलं, त्यानंतर चार ते पाच काळे मिरे घेतले, कारण आपल्याला थोडंसं त्याने तिखटपणा येईल, जास्त नाही, पण मिरची आपण वापरू शकत नाही त्यामुळे काळे मिरे घेतले मी. आणि हे एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतले. एक मोठ्या वाटी भरून मी पुदिन्याचे पत्ते घेतलेले आहे, छान स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर अद्रकचा तुकडा घेतला अगदी छोटा. त्यानंतर यामध्ये चार चमचे आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. साखर ही मसाला बनवत आहे आपण म्हणून यामध्ये टाकायची आहे, पण सरबत बनवताना सुद्धा आपल्याला साखर टाकण्याची गरज पडेल. तर इथे एक निंबू पूर्ण मी पिळून घेणार आहे यामध्ये. तर पूर्ण एक लिंबू यामध्ये अशा पद्धतीने कापून पिळून घ्यायचं आणि मधला भाग जो असतो बियांचा त्याच्या साईड साईडचं कापायचं, त्यामुळे काय होते बिया काढायचा आपल्याला जास्त त्रास होत नाही. तर मी हे पूर्ण लिंबू यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे यामध्ये काळं मीठ. तर काळं मीठ जे आहे ते आपल्याला अर्धा चमचा ते पाऊण चमचा टाकायचा आहे साधारण, किंवा पूर्ण एक चमचासुद्धा टाकू शकता, कारण आपल्याला आणखी चवी बॅलन्स करण्यासाठी आपल्याला वरून टाकायचंच असते. त्यानंतर साधं मीठ टाकून घेतलं मी अर्धा चमचा आणि त्यानंतर हे फिरवून घेतलं मी मिक्सरला आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा हा मसाला बनवून तयार झाला. तर एक मोठी गाळणी ठेवली मी, थोडीशी जाड आहे ही, अगदी चहा गाळतो आपण ती गाळणी नाही, तर थोडी थोडी मोठ्या साईजची ही गाळणी आहे. आणि त्याने मी हे पूर्ण मिश्रण किंवा मसाला हा गाळून घेत आहे. पूर्णच हा गाळला जात नाही, कारण जिरं मिरे जे आहे ते अगदी बारीक होत नाही. तुम्ही बघू शकता त्याला थोडंसं वरती मसाला राहिलेला आहे. तर हा परत मिक्सरच्या पॉटमध्ये मी टाकून घेतला, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं अगदी दोन ते तीन चमचे आणि परत हे मिक्सरला एकदा फिरवून घेतलं, म्हणजे पूर्ण त्याचा अर्क उतरायला पाहिजे. असं तुम्ही एक दोनदा करू शकता अजूनही. तर हे तुम्ही बघू शकता इथे छान अशी पेस्ट ही मी बनवून घेतली आहे आणि हे मसाल्यामधला जितकाही अर्क उतरेल तेवढा प्रेस करून करून प्रयत्न केला आणि हे जे बाकीचं आहे बाजूला करून घ्यायचं, आता ते काही कामाचं नाही. तर हा मसाला आपला छान सरबत बनवण्याचा तयार झालेला आहे, ज्यामध्ये पुदिन्याचे पत्ते आहे आणि खूप सारी फ्रेशनेस आहे. तीन ते चार लोकांसाठी बनवलेला आहे मी आणि तुम्ही हे मोठ्या एका पातेल्यामध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता एका वेळी, किंवा मी एकच ग्लास आता बनवत आहे त्यामुळे एका ग्लासमध्ये कसा आपण बनवायचं हे तुम्हाला दाखवत आहे, किंवा पूर्ण ए पूर्ण मसाला वापरून तीन ते चार ग्लाससुद्धा आपण हे सरबत बनवू शकतो. तर हे मी साधारण तीन ते चार चमचे या ग्लासमध्ये टाकून घेतलं, बर्फ टाकला, दोन ते तीन पुदिन्याचे पत्ते टाकले, त्यानंतर लिंबाचे दोन तुकडे टाकले, फक्त डेकोरेशनसाठी, त्याचा काही उपयोग नाही. आणि अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलं. छान तळाशी बसलेलं असेल असेल काही तो मसाला तर मिक्स करून घेतला. थोडंसं मी टेस्ट केलं, सगळ्या चवी व्यवस्थित आहे की नाही हे चेक करण्यासाठी. तर यामध्ये साखर टाकायची गरज पडते, मीठ पण टाकायची गरज पडते आपल्याला आणि लिंबू पण टाकायची गरज पडते. म्हणून तुम्ही बेटर आहे की तीन ते चार लोकांसाठी एका वेळी जर बनवत असणार तर तुम्ही एका मोठ्या पातेल्यामध्ये सुद्धा या सगळ्या चवी बॅलन्स करून घेण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये सुद्धा हे बनवू शकतो आपण. तर मी एका ग्लासमध्ये बनवत आहे, तर मग मी एका ग्लासच्याच ग्लासच्या टेस्टनुसार मी हे बनवलेलं आहे. तर यामध्ये थोडंसं मीठ पण मी ॲड केलं, साखर पण ॲड केली, थोडंसं लिंबू पण पिळलं आणि तुम्ही बघू शकता इतकं छान हे सरबत दिसायला जितकं भारी दिसत आहे तितकंच टेस्टला पण चांगलं होते. थकलेलं असेल आपण उन्हातून आल्यावर तर हे खूप छान फ्रेश असं ज्यूस आपल्याला मिळालं की खूप छान खूप छान वाटते. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून पण नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbhkattarecipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.